नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी या वर्षी अवकाळी पावसाने मोठी आव्हाने निर्माण केली आहे. अनपेक्षित पावसामुळे राज्यभरात अनेक तालुक्यांमध्ये शेती व्यापक नुकसान झाले असून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती चिंताजनक बनली आहे. या संकट काळामध्ये रेन अनुदान योजना अंतर्गत प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक सहाय्यता देण्याची मागणी जोरदारपणे ठरवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यंदाच्या अवकाळी पावसाने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये हाहाकार माजला आहे. शेतकऱ्यांनी ज्या आशेने पेरणी केली होती ते पिके आता पाण्याखाली गेली आहेत. अनेक भागांमध्ये पावसाच्या प्रमाणात अचानक वाढ होऊन शेतकऱ्यांचे नियोजन पूर्णपणे कोलमले आहे. तर पेरलेले बियाणे वाहून गेले असून आता पुन्हा पेरणी करणे शक्य नसल्याने शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, विशेष कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड, करवीर तालुका आणि कोवडा परिसरात पावसाने मोठी हानी केली आहे. या भागातील शेती पाण्याने भरून गेली असून काही ठिकाणी पिके कुजण्याची नौबत आलेली आहे. जमीन अतिशय सोलस झाल्यामुळे शेतकाम पूर्णपणे ठप्प झालेले आहे. महाविकास आघाडीच्या वतीने या संकटावर तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. आमदार सतेज पाटील यांनी या परिस्थितीची गंभीरता ओळखत सांगितले की पावसामुळे केवळ शेतीच नव्हे तर अनेक कुटुंबाच्या घरांनाही मोठ्या प्रमाणात हानी पोहोचली आहे. खासदार शाहू महाराज यांनी देखील या परिस्थितीत चिंता व्यक्त केली. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज सांगितलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन सरसकट पंचनामे करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची अनुदान नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी प्रभावी पद्धतीने मांडली गेलेली आहे. तर नागरिकांना अडचण होऊ नये म्हणून 3 महिन्याच्या रेशन धान्याचे योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. रस्त्यावरील खड्डे भरून वाहतूक सुरळीत ठेवणे तसेच नाल्यांमधील गाळ वेळेवर काढून पावसाचे पाणी रस्त्यावर साचू नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. प्रशासनाचे आश्वासन दिल्या जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शेतकरी आणि नागरिकांच्या मागण्यांवर गांभीर्याने विचार केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे सांगितले आहे की प्रशासन या मागण्यांचा सखोल अभ्यास करीत असून लवकरच योग्य उपाययोजना राबवण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा आश्वासन त्यांनी दिले आहे. यह बी पुढे तर शेतकरी मित्रांनो, पुढे पण वाच बघा. अखेर या महिन्यात तुम्हाला, या महिन्यातच नाही तर एवढ्यात 2-3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा पण होणार आहे. सर्व संबंधित विभागाशी समस्या बांधून मागण्याचा पाठपुरवठा केला जाईल आणि लोकांच्या अडचणींनी लक्षात घेऊन निर्णय घेतला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. कोणतीही मागणी दुर्लक्षित राहणार नाही याची खात्री देत लवकरच ठोस निर्णय जाहीर करण्यात येणार आहे, असे ते म्हणाले. गांधी मैदानातील पाणी निचरा योजना. गांधी मैदानातील पाण्याच्या निचऱ्याच्या समस्यावर विशेष लक्षात घेण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांनी यासाठी विशेष यंत्रणा तयार केलेली असून ती कायमस्वरूपी सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. पावसाळा सुरू झाल्याआधीच या यंत्रणेची चाचणी केली जाणार असून त्यामुळे परिसरात पाण्याचा तंबूत होण्याचा धोका कमी होईल. शेतकऱ्यांच्या हक्काचे संरक्षण. शेतकरी मित्रांनी आपल्या गावामध्ये पंचनामे काम सुरू करणे आहे नाही हे तातडीने तपासणे आवश्यक आहे. गावातील शेतकऱ्यांकडून होणाऱ्या पंचनाम्याची माहिती वेळेवर मिळणे अत्यंत गरजेचे आहे. या प्रक्रियेत शेतकऱ्यांची उपस्थिती आणि लक्ष देणे महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.